कशी झाली दिवाळी मग साधा भाऊ? हाताला gavran तूप दिसतंय बाजू.
हा gavran तूप आहे लावलेलं ते असं
कधी म्हणायचे नाही डेपुटीच्या घरी एक अर्धाशे किलो तूप जाऊ द्या, नुसते घरच्या घरीच म्हशीचं तूप ब- हे करता बा.
तुम्ही खाल्ले ना तुपातले लाडू. त्या दिवशी चाललो होतो तो स्वयंपाक तुपातच चालू होता.
हा
अहो तुमची दिवाळी आमचं दिवाळी निघाते. आता हे कपडे बिपडे एकदम चापट कार्यक्रम आहे सगळा.
हे कपडे पहिलेचे सदा भाऊ, काय मी दिवाळीला
अहो कोट घेतला असेल दिवाळीला तुम्ही.
दिवाळीला कोट घ्यायला काय सदा भाऊ लग्न फी नाही का ते काही आपलं उग. हो
आता दिवाळी झाली, आता जायचं असेल कुठेतरी फिरायला सरपंचीन बाईंला घेऊन.
कुठं नाही बा,
काय म्हणता डेपुटी?
आला बा तेजस बी.
दादा भाऊ.
बस दिवाळीला सुट्टी टाकली होती काय?
हा, दिवाळीमुळे आलो.
हम्म, परत काय जायचं आता?
महिनाभर आहे आता मग.
आहे का काय म्हणते एमपीएससी मग?
एमपी चालू आहे, पण काय अजून म्हणावं असं यश नाही.
अरे डेपुटी किती दिवस झाले एमपीएससी करीतो?
मला आता झाले असतील पाच सहा वर्ष झाले असतील.
अरे मग युपीएससी कर, येऊन जाईन यश.
सदा भाऊ काय युपीएससी कर म्हणता तुम्ही, चाष्टा करता त्याची.
काय
एमपीएससीच निघा ना त्यो, युपीएससी एमपीएससी पेक्षा एमपीएससी युपीएससी पेक्षा मोठी आहे.
नाही नाही, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की युपीएससी अवघड आहे ना अजून परीक्षा एमपीएससी पेक्षा.
हा
मग एमपीएससीच्या खालचं सोपं घे.
अहो सोप्याचं नाव अवघडचं काही नाही साधा भाऊ, इथं थोडं नशीब पण लागतं, अनेक
नशीब
तुला सांग का शा- तेजस, आता आम्ही त्याच्यातून गेलो होते त्या टायमाला आमच्या नाही झाल्या काही गोष्टी, पण नशिबापेक्षा आहे ना नशीब एक टक्का धरून चाललं तर नव्याण्णव टक्के प्रयत्न असतील.
गोष्टी आहेत.
जरा अजून कसून प्रयत्न केले तर होईल. पण मला ते एक वाटतंय सदा भाऊ, आता सहा वर झालेत, लय आतबत बसू नको, लग्नाचं वय झालंय, काहीतरी कुठंतरी धंदा बिंदा डॉ काहीतरी कर आणि लग्न उरकून टाक.
त्याचं चाललं होतं तिकडं, चाललं होतं ना तू लग्नाचं बी कुठं तरी का अजून नाही?
हम्म?
लग्नाचं काय इथं नोकरीचा पत्ता नाही, लग्न कुठं करू?
अरे एखाद्या लक्ष्मीचा पायगुण असतो, लग्न झालं ना नोकरी. अरे मी लग्न केलं, पहिलं सायकल होती जुनी ऐतिहासिक, लग्न केलं मोटरसायकल घेतली ना.
आमच्या बहिणीच्या आशीर्वादानेच झालंय, आम्हाला माहिती आहे तुमचं सगळं.
मग तसंच म्हणलं एखाद्या लक्ष्मीच्या आशीर्वादाने जाईन एमपीएससी सुटून दानदिरी.
अहो बरोबर आहे.
पण साधा भाऊ तुम्ही तेव्हा नोकरीला होते, तेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी आली, यांच्या लक्ष्मी यायला याला नोकरीला नको का?
हा,
लोकांना विचार करते दादा पोरगी द्यायचं म्हणल्यावर.
पण मी नोकरी सोडून दिली ना बायको केल्यावर, म्हणले चालत नको, घरीच नोकरी लागली.
अहो झाल्यावर जग होईन, व्हायला तर पाहिजे.
तुम्ही तुम्हाला नव्हतं अडकून राहायचं म्हणून तुम्ही सोडली, पण आता यांना तर नको का?
हा
नाही आता होईन मला वाटतं एक ह्या एक दोन वर्षामध्ये आता निघेल पोस्ट काहीतरी, बघू.
नाहीतर काहीतरी उद्योगधंदा कर.
मी काय म्हणतो माहितीये का, आता त्या दोन लई नको आधी लागत बसू, उद्योगधंदा करून मी तुला अभ्यास करता येईल, काहीतरी चालू कर, चार पैसे येतील असं कवर हिंची चार पैसे आले लोकांना धंदा दिसला ना तर चांगल्या घरातली पोरगी देऊन टाकते ना तुला, लग्न होऊन जाईल.
नाही मला
कर ना अभ्यास, का ती तो थोडेच पुस्तकं फाडणार आहे पोरगी लग्न झाल्यावर. होय
हा हे
नाही नाही डेपुटी, मला पण आता असं वाटतंय काहीतरी ना छोटा मोठा धंदा चालूच करावा.
हा
छोटा नको करू तुझ्या चांगला.
तुला सांगू का, छोट्या धंद्यात नको पडू, दूध आणि फिर नको इकीत बसू.
हा
चांगला काहीतरी टाक आणि काय तू चांगला विचार कर काय टाकायला पाहिजे आणि टाक. आता तुझी तुमची शेत रोडच्या कडेला शेती फाटीवर तिथं काही चालू होऊ शकतंय सदा भाऊ.
अहो तिथं
लोक भाड्याने सेट वगैरे उभे करून हे करून राहिले तर
काय केलं पाहिजे त्याने?
काही करा, आपण त्याला सल्ले द्यायचे नाही, त्याच्या हिशोबाने त्याला धंदा टाकू द्या चांगला.
पण ऐका ना, पण ते धंदा जमल ना म्हणजे?
हा
अरे चालेल, फक्त आयडिया आहे ना, आयडिया नवीन पाहिजे आपली.
अरे केलं तुला सांगू का? हा आणि तुला सांगू का, तू आता नवीन नवीन सगळं बघतोय, शहरात राहतोय, काय करायला पाहिजे आमच्यापेक्षा तो डोकं जादा चालतंय.
नाही नाही, पण डेपुटी मी काय म्हणतो, मग धंदा मग काय म्हणतो पुण्यात टाकू का?
पुण्यात नको टाकू, कशाला पुण्यात बाई, आपल्या इथं टाक ना, तो धंद्याचा फायदा आपल्या लोकांना बी होऊ दे ना.
पुण्यात भांडवलाला इथलं इकावं लागन आणि तिथं धंदा नाही चालल्यावर ती इकावं लागन. हा
अरे तुला सांगतो काय, आता साधा आपल्या इथं बी ब- लोकसंख्या वाढली काय, इथून रावरील जावं लागत, इथल्या आसपासचे लोक गावातले लोक हे करते ना तुझ्या इथं.
अरे रोडला जमीन आहे तुझी, तू
हा
सगळं
धनाव बसलेला आहे, फक्त उकरी ना खाली हांडा आहे का घागर आहे बघा ना.
ह्या डोक्यात स्थिती एमपीएससी भरली.
आ- ऐका ना डेपुटी, तुमचं सगळं खरं आहे, पण काय होईल, मी इकडे येऊन धंदा टाकला ना तर लोकांना वाटेल की मला जमलंच नाही परीक्षा म्हणून इथं आलो.
हा हा
अहो असं थोडं राहतंय, काहीला शिक्षण नाही जमत ते खासदार आमदार फार मोठ्या पदावर जाते,
अहो लोक हा आणि काय झालंय माहितीये का, याच्यामुळे ती एमपीएससीचे पोरं आहेत ना आता हे व्हायला लागलेत, गावाकडे जावा कसं आणि काय टाकावं कसं.
बरोबर आहे.
अरे धंद्याची काय लाज आहे, दोन रुपये.
त्याचं काय लाज आहे?
मला सांग, तुला गावातले लोक दुसरे म्हणणारे येणार आहेत का जेऊ घालायला? स्वतःच तुला करावंच लागेल ना, लाज बाळगायची नाही, चार पैसे कुठून येते ते बघ. आता मला सांग, गावातले दोन तीन उदाहरणं घे, याच्यापेक्षा अडाणी पोरं येतं, दहावी ना अकरावी झालेली, आज स्कॉर्पिओ घेऊन येतात,
अरे बाबा पैसा महत्वाचा असतो. एम पी एस सी आहे, प्रयत्न आहेत, तकदीर असतं. सातवी पासवाले हॉटेल टाकायला लागले आणि बोकडं टांगू टांगू दहा दहा लाखाचे हार घ्यायला लागले.
फार घ्यायला लागले.
तू काय, तू तर एम ग्रॅज्युएट माणूस आहे, त्याशिवाय ते एम पी एस सी लढता येत नाही.
आणि तुला सांग का, प्रयत्न चालू कर, धंद्याला तो लगेच यश येत नसतं, आपलं टिकून राहायचं टिकी टिकी. आणि तू एक वेळ असेल काय आपण ऐकलं म्हणून बरं झालं, आज तू त्या एमपीएससी जेवढे पगार देत का तुला येईन का तेवढे दहा लोक कामाला ठेवशील.
हा
हम्म. नाही नाही
हा
तेच काय, अरे भाऊ स्टार.
नाही, तुम्ही एकदम बरोबर आहे डेपुटी.
हा
मी आता विचार करतो, चांगला धंदा निवडतो आणि गावाकडच टाकतो.
हा
हा आणि
हा
तू टाक.
लवकर घे, पण आता उशीर नको करू बरं का.
हा नाही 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 नाही
तुझ्या आधी दुसऱ्याने टाकायच्या आधी तू टाक, नाही तर तुझी जागा इकत घेऊन तिथं तुझ्यापेक्षा मॉल मोठा झालेला
नाही नाही मी आता चर्चा करतो.
आणि तिथली जागेचं तर इकायच्या डोक्यातच जाण नको, गावातल्या जागा गावातच लोकांना थांबले पाहिजे.
दिसतो. हा आपल्या लोकांना फायदे करून द्या,
तू तुझी कड गावातल्याला लाग, गावातल्याचं दुःख तुला समजेल. बाहेरचं काय आला पाहुणा जेवला निघाला त्या, त्याच्यामुळं तू ही जमीन इकायच्या डोक्यात आण नको, तिथं काहीतरी धंद्याचा विचार कर.
लवकर निर्णय घे.
चालतंय, मी करतो काय ते विचार.
आणि हे बघ, तुला करायची नाही एमपीएससी कर ना, रातचा अभ्यास, दिवसभर उद्योग कर धंद्याचा, आहे की नाही?
हा बस बस बस, दिवसभर ते धंदा आणि रात्री अभ्यास, तेच करतो.
हा रात्रभर चार पैसे येते
अहो तिथं दुकानात बसल्या बसल्या वाचता येतंय, करणारला काय बारा वाटा असत्यात.
काही.
हा
हम्म
चालतंय, येऊ डेपुटी, मी बोलतो.
हा हा हा
हा चालतंय, मनोर घे तेवढं, नुसतं ऐकून हे नको करू.
घेतो घेतो, करतो आता. नाही नाही नाही.
हा होतकूर पुढे सदा भाऊ, हे यांनी करायचं नाही कोणी करायचं, सल्ले नीट भेटत नाहीत ना, असं होत.
आहे पण लय लय शांत गडी येतो.
शांत येत.
काय म्हणता?
काय नाही, गाणं आठवत होतो मी म्हणलं.
अरे सुगंध, चालू
ते हा
काय होता तेजस भाऊजी, कुठे चालले?
काही नाही, जरा विचार करत चाललो होतो.
कसला विचार?
अहो काय झाले वहिनी, गेल्या पाच सहा वर्षापासून माझे एम पी एस सीचे पेपर देणं चालू आहे, पण अजून म्हणावं असं यश येत नाहीये.
हा,
आणि काय व्हायला लागले, नोकरी नाही, इकडे यश मिळत नाही, त्यामुळे लग्नही व्हायना. मग आज जरा मी विचार करतोय की काहीतरी धंदा सुरू करावा.
म्हणजे बिझनेस चालू करायचं तुम्हाला?
बिझनेस तर चाललंय डोक्यात करायचं, पण मग ते कुठं गावाकडे करावं का शहरात करावं कळत नव्हतं. पण आता मला असं वाटतं की गावाकडेच करावा, पण काय करावं ते कळत नाही.
अरे वडापावची गाडी टाक.
हो जालू भाऊजी, त्यांच्याकडे बघा जरा, त्यांच्याकडे बघू ते वडापाव विकणारे वाटता का तुम्हाला? तुम्हाला सांगू का, वडापावपेक्षा तुम्हाला आपल्या फाट्यावर आहे ना ते गाळा खाली.
ए सगळ्यांना काही नका सांगू, एक काम कर, साधा सोपा उप मोठा धंदा आहे, मोठा नाद नाही करायचा.
हा हा
इस्त्री करायचे कपडे नाही का इस्त्री करते, इस्त्रीचं टाक.
अ जालू भाऊजी, असं चांगलं सांगा ना काहीतरी. युपीएमपी सिकूट राहिलं आणि तुम्ही हीच तरी वडापाव सांगू लागली त्यांना.
अरे चांगलंच आहे, डेपुटींचे त्यांचे कपडे इस्त्री करायला आपल्या दुकानात येतात म्हणलं शान किती झाली गावात
ऐक
अहो
तेजस.
बरोबर, ऐक ना, थांब ना त्यांना.
तुम्हाला सांगू का, पहिलेच एक दुकान आहे आपल्या गावामध्ये, मग यांनी जर टाकलं त्यांच्या पोटावर पाय नाही बसत ना का? त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, आपल्या फाट्यावरचा गाळा आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही मस्तपैकी सुपर मार्केटची लई गरज आहे बघा आपल्या गावामध्ये.
हा हा
मस्त एक सुपर, तिथं कसं खाय प्यायचं, किराणा, जनरल स्टोअर, गिफ्ट, सगळ्या गोष्टी तुम्हाला ठेवता येतील.
एक नंबर आयडिया दिली तुम्ही मला.
कारण
पण असं वाटतं की चांगलं चालू शकतं ना.
तुम्हाला माहिती का, तेवढ्या गोष्टीसाठी आपल्या शाळे गावातले सगळेजण, शाळेतले विद्यार्थी पण पार राहुरीला काही आणायला जावं लागतं.
हा हा
त्यापेक्षा इथलं इथं पैसे पण व्यवस्थित आणि एकदम ब- धंदा पण लय भारी बघा.
हम्म. पण एकच प्रॉब्लेम आहे, तर इन्व्हेस्टमेंट फार लागेल ना.
अहो तुम्ही एकदा डेप्युटी वतनदार म्हणजे आपले सदाभाऊंसोबत बोलून बघा, ते काही मदत करतील.
ए सुगंधा, सुपर मार्केट म्हणजे काय ग?
अहो जनरल स्टोअर असतं ना,
म्हणजे जनरस म्हणजे
किराणा दुकान असतं ना, त्यात खायचं पण सामान ठेवता येतं, कुणाला बर्थडे काही कार्यक्रम गिफ्टचं पण सामान आणि शाळेचं पण
हा
म्हणजे ए
म्हणजे सगळंच.
सगळंच सगळं.
पेन्सिल, खोडरबर, शार्पनर सगळं.
हा
हा वय
हा
बरं, तेवढं तुम्ही त्यांना विचारून बघा.
हा, कारण गावात छोटे छोटे मुलं पण आहेत, सगळ्यांना प्रत्येक गोष्टीला आपल्याकडं सोल्युशन मिळेल.
हा मग बरोबर आहे.
मला वाटतं सुपर मार्केट बेस्ट राहील.
हा तुम्ही एकदा सदाभाऊ आणि आपल्या डेप्युटी सोबत बोलून बघा.
हा, त्यांशी बोलतो आणि होत असेल ना ते जे होईन ते होईन करून टाकू.
चालेल, हा करून टाका.
हा चालतंय.
हे बघा, कोणता बिझनेस चालू करायचा दोनच गोष्टी होती, एक तर नुकसान होईल नाही तर फायदाच होईल.
हम्म बरोबर, ठीक आहे, मी बोलतो आणि तुम्हाला कळवतो.
मग काय, हा चालेल,
येऊ मी, चला.
हा अरे परत मागे गेला, जाऊ दे, आपण चाललो होतो इकडच.
चला आपलं काम.
डेपुटी
हम्म
ते तेजस आला, विषय राहिला ना तेवढं ते काय केलंय gavran तुपात काय समजा ना मला.
आईला आले बा परत फिरून आमच्याकडं.
करंजा कानुले ते आपलं ते शंकरपाळे चाकल्या यांचा वास माया असं नाकात येतोय, पण काहीतरी वेगळाच वास होत राव.
हा, मी म्हणलं ध्यानातलं गेलंय पण डोक्यात आलं.
नाही नाही
अहो अनारशी तळत असते, परवा दिवशी तर वाज आलता ना.
आता दिवाळीच्या आधी आदल्या दिवशी चालता. हा आता
झालंय काय, आमची मंडळी जरा सुगरण, गावातल्या बाया सगळ्या येतात अनारशी करायला तिच्याकडे, दे बाया करून दे बाया, हिला बी उद्योग नाही काही, मी करीत बसते दिवसभर राडा चालू आहे.
हा हा नाही ते अनारशाचं अवघड असतं, ते सुगरणीलाच अनारसे करता येत नाही तर बाकीच्यांचे इर ते डायरेक्ट वरून ती चकली खाली सगळं पाणीच होतं त्यात.
हा हा नाही नाही ती अनारसे करताना मला बाहेरच्या बाहेर काढी, ती यायचं नाही म्हणती.
हा तुमचं ते नजर वाईट आहे तुमची, म्हणजे असं होत म्हणते.
ते माणूस आला ना तिथे अनारस वाईट वाईट नाही, ते अनारस हे पाझर येते म्हणजे अनारस हे ना काय मला म्हणजे तिला मला तिला माहिती खायची आवड आहे म्हणून ह्या माणसाने नजर.
हा हा पण ते कसं होतं, तुमची नजर चांगली पण बाहेर फिरताना तुमच्या वाईट लोकांची नजर पडत, त्याच्यामुळं त्याचा अंश येतो घरात.
हा हा आईला लय कोसाटीला बोट लावा तुम्ही होय, लय नाहीतर पण गाजून बसले, पण आता आम्हाला हे करायला लागले होय.
नाही नाही कुसाटीच नाही. हा
अरे तेजस परत आला का तेजस?
काय नाही डेप्युटी, व्यवसायासाठी एक आयडिया सुचली होती तर म्हटलं
अरे यार बोल ना, सांग ना.
आयला याला लगेच कल्पनेची आयडिया सुचले राव.
नाही बरं झालं बरं झालं आला, काय बोल ना.
बरं झालं बरं झालं,
हा नाही नाही म्हणजे मला एक सांगा, ते सुपर मार्केट कसं जाईल फाट्यावर टाकलं तर?
सुपर मार्केट म्हणजे मोठं दुकान ना किराणा.
हा दुकान, किराणा दुकान मोठं
अरे काय आयडिया,
सुपर एकदम सुपर होऊन जाईल.
वाटतंय का?
हा असं
अरे आपल्या सदा भाऊ हे खरंच लयच भारी आयडिया.
हो का?
तुला सांगू का, आपल्या सध्या फाट्यावर सुपर मार्केट नाहीये आणि सध्या आता नगरमध्ये होईल, इथून बाया माणसं नगरून गाड्या करायला जातात, गाड्या करून जातात सुपर मार्केटला.
हा एक ते असं लोटायचं राहतं टारली, त्याच्यात घ्यायचं टाकायचं.
ट्रॉली ट्रॉली
हा ट्रॅक्टरला
एवढं मोठं नको करीत बसू लय ट्रॉलीचं, बाया ते बॅगीचं जरी केलं ना, बाया बॅग घेऊन जाते घेतात.
हा
तुला सांगू का, आपण सुपर मार्केटचा एवढा फायदा आहे, आपण गल्लीवर बसून राहायचं, तो ग्राहक येतोय, जे पाहिजे ते घेतोय, आपल्याकडे येतोय, बिल करतोय, पैसे टाकतोय आणि जातोय. तुला सांगू का, लय गाड्याची गरज नाही, दोन तीन गाडी ठेवा, दोन तीन माणसं ठेवायचे, ते बरोबर सगळं हे करून देतात.
पण ते प्रोडक्ट बरेच ठेवावं लागतील ना आपलं तिथं.
अरे किराणा ठेवायचा टोटल आमच्या मंडळाला घेऊन गेलो होतो मी.
हा हा
अरे आता तर पैसे लागत नाही, डायरेक्ट मोबाईलवर टूप का लगेच. आणि आता ते बिल बिल सगळं असं टिक टिक करूनच होते.
तुला सांगू का, आता बाया माणसाला लागल्या सवय, ही मंडळी मला पंधरा दिवस झाले का आपल्याला जायचंय सुपर मार्केटला.
हा मोठे गिराईक घ्यायचे.
नाही त्याच्यामुळेच ऍक्च्युअली विचार
मोठं नाही, एवढंच फिरून होतं, तशी बाहेर पडत नाही.
हा तसं नाही तसं नाही.
सुपर मार्केटला गेलं का मग तुला सांग सदा भाऊ, तुम्हाला सांगू का, साखरेला सामने घ्यायला गेलो का चार वस्तू जादाच घेऊन येते माणूस.
अहो मग ते ते दोन वस्तू घ्यायच्या ना चार घ्या.
त्याच्यामुळेच
हा
इकडे रव्याला जाळी लागू दे, त्या हरभऱ्याला भुंगे लागू द्या, पाया विचार करीत नाही, दिसत तिथे लगेच चमचम का लगेच धंदा धंदा होतो, घेणारा मरतो पण धंदा होतो.
हा आणि सुपर सुपर मार्केटला सुईपासून तर याच्यापर्यंत सगळं
हम्म
सगळं सगळंच मिळतं.
ठेवायचं.
सगळं.
मी म्हणतो काही ठेवलं ना तू, काही विकत आहे, झाडण्या ठेव, झाडू ठेव, सुपल्या ठेव, तुला सांगतो लाडू ठेव, काही ठेव, विकत आहे म्हणजे विकत आहे.
नाही नाही म्हणजे मी म्हणजे मी काय विचारलं डेपुटी, आता गावासारख्या ठिकाणी त्याला आहे ना
हा अरे रोड आहे ना तुला, तू गावावर काय धरून बसला?
अरे पण मला सांग, गावन शहरात मिळायचं किती राहिले, काय राहिले?
पाच किलोमीटरवर लोक.
शहरातल्या लोकांपेक्षा गावातले लोक चोखंदळ झाले. तर लोक शहरातल्या लोकांना काही प्रोडक्ट माहिती, गावातल्या लोकांना प्रोडक्ट माहिती झाले.
हा आणि आता लोक सिटीत
तू गाव काय कमी समजतो काय?
नाही नाही काही मुळे नाही, म्हणजे कसं त्यांना माहित होईल का बा सगळ्या गोष्टी असं.
मग हे बघ,
अरे जाहिरात करते ना, यांच्या हस्ते उद्घाटन ठेवलं का पंचकृषीत माहीत होईल, यांच्या हस्तेच पहिली खरेदी. डेपुटी पुढं ती ट्रॉली धरून मॅडम टाकी त्यांनी.
उद्घाटन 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 यांच्या हस्तेच करा, आम्ही उद्घाटनाला येऊ, प्रसाद घेऊ सत्यनारायणाचा.
नाही नाही, मी उद्घाटन करीन पण खरेदी यांच्या हस्ते पहिली शुभ करू आपण.
हा अहो तुम्ही तर सगळ्यात मेन राहणार उद्घाटनाला, तुम्ही काय
हे बघ
नाही यांना मेन ठेवा आणि मला खालचा खटका
टेन्शन घेतो का?
सदा भाऊ, उद्घाटन कोणी करू, कोणाच्या हाताने होऊ, पण एक काम कर, तू आहे ना लय भारी निर्णय घेतला.
ठेवा. हा
फाट्यावरच टाकतो मग. हा हा
हा फाटीवर टाक. आणि तुला सांगू का, लय भानगडीत पडू नको. आता नवीन का शेड बांधून ते अँगल बिंगल उभे करून ना ते कर, एकदा लोकांना सवय लागू दे, खर्चूच नको.
हा लय बांधकामाला खर्च करू नको, तो बांधकामाला होणारा खर्च मार्केटमध्ये टाकतोय.
हा आणि काय कर, हळूहळू जसे पैसे येतील तसं तू वाढीत चल ना.
हा
हो, सुपर मार्केटचं सुपर सुपर मार्केट कर, आहे का नाही?
चालतं चालतं, एक नंबर. मी काय करतो मग थोडं प्लॅनिंग करायला चालू करतो,
हा
हा
पण काय अडचण आली तर मी तुम्हाला परत कळवतो.
शंभर टक्के हक्कानी ये,
तू काही सल्ला विचार, पैशाची अडचण आली तर डेपोटी आहेतच, आणि अशी काही अडचण आली तुला शेजारी पाजारी उधारी सदाभाऊ
हा
सगळे देतील ते वतनदार घराणं आहे, माझ्यापेक्षा ते आधी तुला
येऊ का मी?
नाही, उधारीच्या खात्याला मला सांग शब्द उधार देते.
मदत करते, पहिल्यापासून पुण्यवान घराणं आहे बरं का, त्याच्यामुळे काळजी करू, पैसे अडचण येणार नाही.
हा हा
तो घरचाच लॉर्ड आहे, काही गरज नाही पडणार आपली त्याला. फक्त आपण जायचं, उद्घाटन करायचं, सत्यनारायणाचा प्रसाद घ्यायचा, त्याला आशीर्वाद द्यायचा आणि यायचं.
नाही मग
म्हणजे आता हे फुकटचा सल्ला का, काही अडचण आली ते बरं जा तू आता आहे ना, तू कामाला लाग.
तू आता निर्णय बदलू नको, जा
हा हा
मी करतो प्लॅनिंग.
लाग लाग मागला.
हा
हा हा
चल चल,
ओके, आलो.
हा
चांगला निर्णय घेतलाय नाही, आता फक्त निर्णय काढायला जावं एवढी देवाला प्रार्थना.
हा या हा या या या.
येऊ का आता मंडळ?
झाला का पेपर वाचून श्याम्या?
हा काय नाही, आपलं तेवढीच जगाची खबरबात, काय चाललंय काय नाही देशात आपल्या कळलं पाहिजे ना आपल्याला.
हा मी बी लय दमलो भाऊ.
कुठे गेलता?
कुठं गेलो तर म्हणजे सुगंधाला सोडायला. ते आपल्या मनोहर तात्याचं कुत्रं नाही का खाल्ल्या आहे तिकडे ते वावर आहे तिचं, तिकडं गेलो ती धरीत ना सुगंधाला.
हा
ती मी हमेशा जात असतो तिला सोडायला.
बरं आहे भाऊ ड्युटी तुला मग.
ड्युटी हा ड्युटीचं नाच खुळाय. ए पण श्याम्या तुला एक गोष्ट सांगायची होती बाहेरून ना येत करी.
काय झालं?
आपल्या गावात आहे ना लय मोठं दुकान होणार आहे आता, सुपर मार्केट का काय ते नसतं का ती होणार आहे.
हा कोण टाकणार आहे?
कोण टाकणार आहे म्हणजे M P S C member नाही का आपल्या गावातला तो?
कोण रे?
आठवा आठवा. अरे तू अशा माणसाला विसरतो ना मग त्याच्या.
आपलं ते पी एस I. कुठं फाट्यावर टाकणार आहे काय?
हा मग फाटे होते आणला भली मोठी बिल्डिंग बांधतो, तिथं सगळं भेटलं पाहिजे. ते सुपर मार्केट मध्ये सगळं भेटत का रे श्याम्या? मी पहिली अंडर पॅन्ट घेईन भाऊ त्याच्याकडून पहिल्या उद्घाटनात.
हम्म नाही कपडे नाही ठेवणार तो, पण त्यात किराणा, स्टेशनरी, कटलरी, गिफ्ट आर्टिकल, घमेले वगैरे प्लास्टिकच्या अशा बादल्या बिदल्या सगळं ठेवून त्याच्याकडे पैसा बी आहे राव, आणि त्याला डोकं बी आहे.
<laughs> मग होय पैशाला नाद नको करू. मग अभ्यास करतो म्हणल्यावर ठोकळे वाचितो तू, ठोकळे नाद नको करू त्याचा भाऊ.
हम्म बरोबर आहे.
बरं झालं सांगितलं तो मला.
अरे तू बरणी पडली बा काजूची. <laughs>
आता दुकानच पाडायची वेळ आली. बरं
म्हणजे दुकान कम पाडायची?
नाही नाही
मोठं बांधतो का काय तू श्याम्या? खरं सांग मला, मी मला कामाला बोलायचं ना दुकान पाडले हो मी येईन कामाला.
हा पाडायला ना,
पाडायला मग पाडायला येईन मला काय मोठ, मग मला काय काम लागतंय ना.
खरंय खरंय.
चल जाऊ का?
ये मग, बरं झालं तुम्हाला सांगितलं ते.
<laughs> अशी कवर द्यायला जायला पक्क्या आहे, तुला माहिती आहे ना.
हा हा
<laughs> कामाला बोलू हा दुकान पाडायची वेळेस मोठं बांध.
खरंच येड्याला साधा भोळा आहे आपला झाल्या. त्याला कुठं कळतंय की त्याने दुकान टाकलं तर आपल्या श्याम्यावर काय वेळ येईल. पण असू द्या, पहिलं मला तेजसला भेटलं पाहिजे आता.
चांगलं होय.
बरं झालं बट तेजसीच भेटला, तुझ्याकडे झालो होतो.
अरे काय म्हणता शामराव,
काय नाही, मी ऐकले ते खरं आहे का?
काय ऐकलं तुम्ही?
तू एम पी सीचा नाद सोडला म्हणे?
नाही, काय संबंध
नाही नाही, माझ्या कानावर असं आलं की तो आता गावाकडेच शिफ्ट होणार आहे, फाट्यावर सुपर मार्केट टाकणार आहे.
नाही. अच्छा तो विषय का?
हा
हा सुपर मार्केट टाकायचा आणि एमपीएससी बंद करण्याचा काय संबंध?
असं कसं?
असं कसं म्हणजे?
तू मला सांग आता, तू सुपर मार्केट टाकणार म्हणजे धंद्यात गुंतणार, तुला अभ्यासाला वेळ मिळणार आहे का?
हा हो.
नाही.
अहो नाही नाही, माझं बोलणं झालंय, मी विचार पण केलाय की मी संध्याकाळी अभ्यास करू शकतो ना.
तू मला सांग तेजस, तू रात्रंदिवस पुण्यात राहून अभ्यास करत होता, बरोबर आहे?
हम्म
रात्रंदिवस राहून पुण्यात अभ्यास करत होता, तिथं तू एक दोन मार्कांनी मागं आटलास.
हम्म हम्म
तुझं यश आहे ना जवळ आलेलं आहे. तू विनाकारण आहे ना आता, म्हणजे कसं असतं लाकूड गोष्ट कशी असते माहिती आहे का, तो घाव घालत राहतो घालत राहतो घालत राहतो आणि ज्यावेळेस नेमकं तो ओंडका तुटणार त्यास तू कटवून निघून जातो आणि दुसरा येतो, एक ठोका टाकतो, त्याचे दोन भाग होतात.
हम्म
तसं तुझं होईल. यश तुझ्या हातात आहे, एक आणि दोन मार्कासाठी तू बॅकला येशील आणि यश तुझ्या हातून निघून जाईल. आणि हे बघ, सुपर मार्केट वगैरे या गोष्टी कधी करू शकतो आयुष्यात, बरोबर आहे की नाही? आज माझं वय झालं, मी किराणा दुकान टाकलं, माझं चाललंय. पण तुला सांगतो, म्हणच आहे किराणा आणि त्यात काही उराणा. आज अशी परिस्थिती आहे तेजस, तुला सांगतो धंद्याची इतकी कॉम्पिटिशन वाढलेली आहे ना, तुझ्या दुकानात गिऱ्हाईक यावं, माझ्या दुकानात गिऱ्हाईक यावं म्हणून सगळं मार्जिन झिरो झालेलं आहे. लोकांना हे कळत नाही की आपला आपला ग्राहक आहे, बरोबर आहे की नाही? आणि आजचा व्यवसाय म्हणजे असं झालंय ना, फक्त उदरनिर्वाह भागवणे. तुझ्या पुढे अजून खूप स्वप्न आहेत, तुला लग्न करायचंय, संसार थाटायचा आहे, या गोष्टी होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सुपर मार्केट टाकायचं म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपये भांडवल लावणं आलं, आणि ते मग रुपये आठाणा रुपये आठाणा करत गोळा करायचं. सांग बरं मला तू.
अहो बरोबर.
आणि आणि दुसरी गोष्ट, तू जर क्लास वन ऑफिसर झालास, तुम्हाला सांग, तर तुला नोकरी म्हणजे बायको चांगली मिळणार, तुला वेळ स्पेंड करता येणार. अरे माझंच घे ना, अरे सकाळी ये ना, तोंड धुवायच्या आधी मला दुकान उघडावं लागत सात वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजूपर्यंत, आणि गिरायकाची वाट बघावं लागती. आणि नफा काय रे जेमतेम राहिला, दोन आणि तीन टक्क्यावर आलाय सगळा नफा धंद्यातला. मी तुला परावृत्त करत नाही त्याच्यापासून, पण माझं म्हणणं असं आहे की तू आधी प्राधान्य त्या गोष्टीला दे, आणि ज्यावेळेस तू वाटलं बाबा मी एज बारच व्हायला लागलो, त्यावेळेस तू धंदा कधीही करू शकतो.
अहो पण काय शामराव, बरोबर
धंद्याला वय लागत नाही तेजस. आणि आणि सगळ्यात महत्वाचं की बाबा आपलं जे आयुष्य आहे ते जगता येत नाही रे. कुठे जायचं म्हणलं का सुट्टी घेऊन एक दिवस आईला दुकानातलं गेलं की इकडे तिकडे जाईन, धंदा बुडून. तसं नोकरीत नाही ना, नोकरीमध्ये सुट्टीच्या दिवशी पगार दिला जातो.
बरोबर आहे तुमचं, नाही तुमचं सगळं बरोबर आहे, मला सगळं पटतंय.
आणि हा
अहो पण शामराव, आता पाच सहा वर्ष झाले मी लढतोय त्या राड्यात, ना नोकरी ना व्यवसाय. आज लग्न जमवायचं म्हटलं तर पोरगी तर मिळाली पाहिजे. हे सगळे विचाराने ना माझं डोकं असं पूर्ण जाम झालं होतं. मग शेवटी मी असा विचार केला की दिवसभर आपलं दुकान चालू, संध्याकाळी अभ्यास करू. आणि असं पण मला तुम्ही सांगा, दिवस रात्र अभ्यास करून पण काही झालंय का? मग त्यापेक्षा असं डोक्यात ठेवू, संध्याकाळी अभ्यास करून झालं झालं, नाही जाऊ द्या तिकडंच.
अरे इथं दुकानामध्ये दिवसभर तंगडे ताणल्यानंतर तू काय जागणार आहे? तुझा डोळा कधी लागेल ना शब्द वाचता वाचता तुला कळणार नाही. हे बघ, माझं तुला सांगायचं काम होतं, मी तुला सांगितलं. का सांगतोय हे बी मी तुला की तू हुशार आहेस. एक दोन मार्कावर ना हुकतंय. शेवटचा ठोका राहिलाय बघ, त्या ओंडक्यावर टाकायचा. शेवटचा ठोका पडला की ओंडका दोन जागी होणार आहे. आतापर्यंत घाव तूच घातलेत सगळे. विचार कर.
हे पण आहे गड्या.
हा, तू विचार कर चांगला. मी तुला बरोबर तर नाही करत. हे कधी करता येणार आहे रे? याला काही वय लागतं का? याला काही वय मर्यादा असती?
नाही नाही शामराव, तुमचं हे पण म्हणणं बरोबर आहे. म्हणजे नेमकं मी आत्ताच कमी केला, सोडून दिलं किंवा कमी केला अभ्यास, आणि हातात आलेलं जर गेलं तर करायचं काय?
हा, इथपर्यंत घास आलेला आहे, फक्त तोंडात टाकायचा आहे.
आणि शेवटी पोस्टचा रुबाब तर रुबाबच आहे ना.
हा येडा आहे का रे, चुका आमच्याकडून झालं ते होऊ नये म्हणून मार्गदर्शन केलं, बाकी काय नाही. तुझा विचार तू कर. येऊ का? चल.
हा हा ठीक आहे ठीक आहे. नाही राव, हे काय तर चुकतंय.
अरे अरे तेजस,
अरे काय झाला भाऊ, चाललो परत पुण्याला.
कुठं चालला बॅग घेऊन? का?
का म्हणजे ते त्याच्यावर विचार केला मी बरंच, पण मला असं वाटतं की आत्ता नको करायला, मी परत अभ्यास करायला होतो पुण्याला.
हा हा का?
हम्म
कोण भेटलो तुला?
भेटलं म्हणजे मला बरेच जण भेटले. का बरं?
त्यातले त्यात कोण भेटलो? तुझं मत परिवर्तन झालं ना?
हा नाही तसं नाही तसं नाही, मी कन्फर्म केलं टाकायचं, पण मला एकदम चांगलं झालं की मला ऐनवेळी शामराव भेटले आणि मला त्यांनी एकदम बरोबर सल्ला दिला की तुझ्या तोंडापाशी आलेला घास असं सोडू नको म्हणे, तू अभ्यासच कर. हे सुपर शॉपिंगमध्ये काय ठेवले म्हणे, आज मार्जिन नाही, तिथं दिवस रात्र तुला उभं राहावं लागतं, तू रात्री काय अभ्यास करू शकणार आहे? याचा विचारच नाही केला हो मी. म्हणजे आपण कुठं
चल बरं शामरावकडे जाऊ आपण. नक्की सल्ला काय दिलाय ते, मोठा सल्ला का रे त्यो? सल्ला घेतला पाहिजे त्याचा, ते चांगले चांगले सल्ले देईन ना. चल.
हे शामराव.
लावलं कुलूप, जेवायला चाललं का?
हा चालू जेवायला आता. काय म्हणतो भाऊ?
काय नाही म्हणलं, ते तेजस आलता, ते सुपर मार्केटचं काहीतरी चाललं होतं, पण म्हणला तो मला एकदम पक्का सल्ला भेटला शामरावचा.
हा हा.
मग म्हणलं डोक्यातूनच काढून टाक.
हा, त्याला म्हणलं हे बघ सुपर शॉप मार्केट कधी टाकू शकतो, तुझं वय आहे आता, अभ्यास चालू आहे, कर अभ्यास, बाकी काही नाही दुसरं.
आयला तेजस, तुला समजायला पाहिजे, धंद्यात सवत कोणी होऊन देईन का?
म्हणजे
तू सल्ला काय घेतला? अरे करीत होता नवीन उद्योग, आता लढलाय त्यो, लग्नाचं वय झालंय त्याच. तुला वाटलं तुझ्या किराणा दुकानावर परिणाम होईन.
अहो सदाभाऊ तसं काही नाही, तुम्हाला वाटलं तसं तुम्हाला सांगा.
हा
मग मी या गोष्टीला मानतो की माझ्या नशिबात जे मिळणार आहे ना मला, ते मला कसंही मिळणारच आहे. तू दुकान टाकलं म्हणून माझं गिऱ्हाईक तिकडे येणारच नाही, माझं किराणा आहे, तुला सुपर मार्केट टाकायचंय.
हा
हे पहा माझा सल्ला.
हा हा किराण्यात साखर भेटत नाही, सुपर मार्केटमध्ये साखर भेटती, सुपर मार्केटमध्ये डाळ भेटत नाही, किराणात डाळ भेट. किराणा म्हणजे सुपर मार्केट म्हणजे किराण्याचं पुढलं पाऊल.
ए म्हणजे शामराव, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मला हा सल्ला दिला होता का?
काय विषय?
हे बघा सदाभाऊ, तुम्ही वाईट विचार त्याच्या मनामध्ये आणू नका माझ्याबद्दल.
अरे बाबा
हे बघ
म्हणजे
एक भाकर आहे, अर्धी तू खा अर्धी तो खाईन, गावातलंच आहे, दोघांचे पोट भराते ना. आता तो निघालाय ना वर हातभर बाहेर.
पण मी हा तर विचार केलाच नाही असा काही. मला वाटलं तुम्ही एकदम सरळ मनाने सांगितलं मला.
मी तुला सरळ मनाने सल्ला दिला,
हा सरळ मनाने दिलाय. तू जर म्हणला असता ट्रॅक्टरचं गॅरेज टाक, तो म्हणला असता भांडवल घेऊन जा माझ्याकडून. हम्म
हा सल्ला मी दिलाच नसता चुकीचा. तुम्हाला सांगतो, मला जे अनुभव आहेत, सध्या जी परिस्थिती आहे मार्केटमध्ये व्यवसायाची, त्याबद्दल मी तुला माझं मत सांगितलं. हे बघ माझं प्रामाणिक मत होतं, तुला मी सांगितलं. तो सल्ला तुला घ्यायचा न घ्यायचा तुझा तो विचार तू करायचा, मी कोण सांगणार? मी तुझ्यावर विचार लादला नाही माझा, मी माझं मत सांग
नाही, लादला नाही तुम्ही, फक्त सांगितलं मला, पण मी
हा
तुला मी हे बी सांग.
हा विचार केलाच नव्हता.
हा विचार कर आणि नंतर निर्णय घे.
हा चला येतो मी, तुमचा विचार.
चला आता बघ.